अनुसूचित जमातीत घुसखोरी करू नका या प्रमुख मागणीसाठी आदिवासी समाज बांधवांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आक्रोश मोर्चा. अनुसूचित जमातीत कुठल्याही प्रकारे घुसखोरी करू नका या प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाज बांधवांचा निघाला जन आक्रोश मोर्चा. मागील काही दिवसांअगोदर राज्यभरात धनगर समाज व बंजारा समाजाने मोठमोठे मोर्चे काढून अनुसूचित जमातीत त्यांचा समावेश करण्यात यावा यासाठी मोठमोठे मोर्चे काढले. या विरोधात आज अनुसूचित जमातीच्या आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढला. यावेळी पारंपरिक वेशभूषेत आदिवासी बांधवांनी रस्त्यावर उतरून या घटनेचा निषेध व्यक्त करत मोर्चा काढत जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील यावेळी शिष्टमंडळाने सादर केले.
फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सातत्याने इथे चालू आहे. हैदराबाद गॅझेटचा आणि महाराष्ट्राचा काहीही संबंध नाही. हैदराबाद स्टेट वेगळं आहे आणि महाराष्ट्र स्टेट वेगळं आहे. तिथले कानून वेगळे आहे आणि महाराष्ट्राचे कानून वेगळे आहे. आदिवासीची चाली रीती रूढी परंपरा ह्या भिन्न आहेत. त्या बंजारा समाज ह्या पाचही निकष पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाज असो की धनगर समाज असो की वडार समाज असो, आदिवासीमध्ये त्यांना कदापिही घेणं शक्य नाही, कारण ते असंविधानिक आहे. आणि जर तसं होत असेल तर हा संविधानाचा अपमान आहे आणि आम्ही आमच्या ताटातली भाकरी इतर कोणालाही खाऊ देणार नाही आणि त्यासाठी मग रस्त्यावर उतरून याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि पूर्ण महाराष्ट्रभर ते आंदोलन राहील.
तिकडे तिकडे घ्या थोडीसे. हा, आता आले सगळे व्यवस्थित. थांबा.
आज निवेदन दिलं, काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या अशा मागण्या होत्या की बाबा जे महाराष्ट्रभर जो धनगर समाज बांधव आणि बंजारा समाज बांधव जे हैदराबाद गॅजेटच्या बाजू मांडून जो ST कॅटेगरीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्या बाबतीत आम्ही सर्व आदिवासी समाज बांधव हे एकजुटीने रस्त्यावर उतरून त्या बाबतीत निदर्शन हे मांडलेलं आहे की बाबा हिच्यामध्ये कोणत्याही समाज बांधवांचं घुसखोरी होऊ नये, त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि तसंच जे रिक्त भरती आहेत किंवा इतर ज्या भरती ज्या थांबवलेल्या आहे सरकारने, ते तात्काळ त्या चालू करावे आणि तिच्यावर फटाफट आदिवासी समाज बांधवांचे जे विद्यार्थी शिकून घरी आज पडलेले आहेत आणि त्यांना नोकरी नाही आहे, त्यांना काही उद्योग नाही आहे, त्यांना सुद्धा फटाफट ह्या नोकऱ्यांचं काहीतरी भरती काढून त्यांना नोकरीचे हे देण्यात यावे, ह्यासाठी सुद्धा त्यांच्याशी चर्चा करण्यात आलेली आहे.
आज काय मागणी आहे?
आजची मागणी सगळ्यात महत्त्वाची आमची अशी राहिली की जे की धनगर समाज आणि जो बंजारा समाज हे कोणत्या तरी गॅजेटच्या आधारे आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. ती मागणी पूर्ण महाराष्ट्रातून मोठमोठे आंदोलनं करून या ठिकाणी जेवढे पण सहकारी माझे आलेले आहेत, प्रत्येकाचे नाव सांगत नाही, पण एक पवनजी असे काही तुरळक जेवढे पण काही पदाधिकारी त्यांनी महाराष्ट्रभर एकच उद्योग, त्यांच्या मनामध्ये एक भीती आहे की बाबा की आदिवासीमध्ये तर संविधानिक अधिकार मिळाले, तुम्ही एखाद्या गॅजेटच्या आधारे कसं काय आम्हाला तुम्ही डावलू शकता किंवा गॅजेटच्या आधारे तुम्ही जर आदिवासीमध्ये घुसखोरी करू शकता तर ठीक आहे, आम्ही आताच्या घडीला जरी सुशिक्षित आणि काही गोष्टीमध्ये पुढाकार घेतला असेल, पण आमच्यातला टंट्या मामा भील, उमाजी नाईक, ख्वाजा नाईक जागृत करा तुम्ही आम्हाला मजबूर करत आहात.
या शहराचं नाव पूर्वी भिलटाणा होतं, इथूनच अन्याय सुरू झालेला आहे. नंतर बुलढाणा झालं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे आंदोलन उभे आहेत. बंजारा समाजाचं 1979ला महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाला प्रस्ताव पाठवला होता की बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात यावा. पण 1981ला ते 5 निकष बंजारा समाज पूर्ण करू शकला नाही, एकही निकष तो पूर्ण करू शकला नाही. म्हणून याच महाराष्ट्र राज्याच्या शासनाने त्यावेळेस 1981ला तो प्रस्ताव परत घेतलेला आहे आणि परत परत त्याच पाण्याला चव आणण्याचा भाग हा चालू आहे. जर 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी जर संविधान सभेमध्ये सगळे हे गॅजेटर असतील, हे राजे असतील, हे सगळे गुंडाळून फेकलेले आहेत. या देशाने संविधान स्वीकारलेलं आहे. या परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर हे संविधान चालत आहे, कोणत्या गॅजेटवर हे महाराष्ट्र चालत नाही.